नमस्कार मंडळी, माझं नाव मिलिंद पाटील, माझ्यासोबत आहे हितेश गाणेकर. सध्या आपण Mahim मतदारसंघामध्ये तो सगळ्यात चर्चेचा विषय होता या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये. सध्या या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि अमित Raj thakre यांचा महेश सावंत यांनी जवळपास 17,000 मतांनी पराभव केलेला आहे. तरी आपण महेश सावंत यांच्या कार्यकर्त्याचा जल्लोष पाहतोय. आपण त्यातील कार्यकर्त्यांना विचारूया त्यांच्या भावना काय आहेत. दोन टर्म राहिलेले आमदार सदा सरवणकर यांचा जवळपास 1700 मतांनी पराभव केलाय आणि अमित Raj thakre हे नाव या मतदारसंघात खूप मोठं होतं, त्यामुळे हा मतदारसंघ चर्चेचा होता. त्या अमित ठाकरेंचा पराभव जवळपास 17,000 मतांनी केलाय. कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचा प्रतिसाद कसा होता. नमस्कार, आपल्यासोबत महेश सावंत यांचे कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत. जवळपास 17,000 मतांनी राजसाहेब ठाकरे यांच्या मुलाचा पराभव महेश सावंत यांनी केलाय. त्या काय सांगाल या विजयाबद्दल?
आमचा विजय हा निश्चितच होता, त्यामुळे राजसाहेबांविरुद्ध असं काहीच नाही आहे, त्यांच्या मुलाविरुद्धही काही नाही, पण माणूस चांगला, वेळ चुकली आहे एवढंच म्हणून.
महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठित होता मतदारसंघ, कारण की तिरंगी लढत होती. सदा सरवणकर दोन टर्म आमदार होते, त्याच्यानंतर राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र amit thakre पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. पुढे होते चर्चा होती की उद्धव साहेब ठाकरे यांनी इथे उमेदवार देऊ नये, पण त्यांचा उमेदवार उभा राहिला, निवडून आला. ठाकरे गटाकडून पहिला उमेदवार Mahim मतदारसंघातून आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ, तिथून पहिला विजय, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला ऑलरेडी माहित होतं की आमचा विजय निश्चितच होणार आहे. हे त्रिकूट लढत होते, पण आमच्यासाठी वन साइडेड होते. आम्ही नेहमीच जास्त पॉवरफुल होतो याच्यामध्ये, कारण आम्हाला माहिती आहे की कोणाची काही मतं आहेत, आमचे मतदारसंघ कसे आहेत आणि माणसं आमचे तज्ञ आहेत त्याच्यासाठी.
आता या Mahim मतदारसंघामध्ये महेश सावंत यांच्याकडून पहिलं काम कोणतं पाहिजे तुम्हाला?
आता ते पैसा होतच होते.
तुम्ही एक तरुण आहात, तुम्हाला काय वाटतं महेश सावंत साहेबांनी हे पहिलं काम केलं पाहिजे?
ते जे त्या या आमदार होते त्यांनी जे जे नाही केले ते महेश सावंत नक्कीच करतील.
आहेत.
रखडलेल्या इमारतीची काम आहेत आणि मला असं वाटतंय की महेश काकाला जे काही त्याला फळ जे मिळालंय ते एकनिष्ठेचं फळ मी बोलेन. त्या माणसाने खूप ग्राउंड लेवल पासून ते काम केलेलं आहे. आम्ही सगळे त्यांच्या मुलाचे स्कूल फ्रेंड्स आहोत, तर आम्हाला माहित आहे खूप ग्राउंड लेवल पासून त्या माणसाने काम करत आहे. पण हे जे काही झालंय ते सगळं एकनिष्ठेचं फळ आहे आणि मला असं वाटतंय की जनतेने योग्य त्या माणसाला निवडून दिलं.
मागच्या वेळी ज्यावेळी आम्ही या मतदारसंघामध्ये आलो होतो, तिथून आम्ही प्रतिक्रिया घेतल्या होत्या, तेव्हा असं सांगण्यात आलं की येथे डेव्हलपमेंटचा विकास रखडले आहे. त्या दृष्टिकोनातून महेश साहेबांनी काय पाऊल उचललं पाहिजे?
नक्कीच इकडे डेव्हलप निश्चितच आहे. प्रभावी सगळी दृश्य बघता हे अजूनही एका नेक्स्ट लेवलला जाईल. महेश काका आहेत तर नक्कीच हे एका वेगळ्या लेवलला जाऊ शकतं.
धन्यवाद. काय सांगाल, पहिला विजय ठाकरे गटाचा Mahim मतदारसंघामधून आलाय.
नाही, मतदारसंघाचा काही संबंध नाही याच्यात किंवा ठाकरे गटाचा पण काही संबंध नाही. जनतेने चांगला कॅन्डिडेट निवडून दिलेला आहे. एक आमदाराचा उमेदवार इथे राहतो, वाकड्याचा आहे, तो त्यांच्यामध्ये, दुसरा तो गावामध्ये, तिसरा त्याच्या बंगल्यात. पण जनतेला आपलाच उमेदवार हवा असतो आणि जनतेने तो मॅन्डेट दिलेला आहे.
आता महेश साहेबांनी कोणतं काम केलं पाहिजे पहिल्यांदा निवडून आल्यावरती?
कामे तर बरीच आहेत त्या मतदारसंघात करण्यासारखी आणि I think त्यांनी सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो लेजिस्लेशन वाईज भूमिपुत्रांना जॉब आणि हे जे शिवसेनाची जी मेन भूमिका आहे त्याच्यावर त्यांनी काम केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
आणि डेव्हलपमेंट बद्दल काय बोलत?
डेव्हलपमेंटचा पण बराच मुद्दा आहे इथे. आता हे सगळे जे स्टॉल्स आहेत ते ब्रिटिश एराचे आहेत, त्याच्यात पाईपलाईन नाही, पाणी नाही किंवा हे सगळं खूप इश्यूज आहेत. तर रिडेव्हलपमेंट त्यांनी थोडं फास्ट ट्रॅक केलं पाहिजे.
आणि हेल्थ सेंटर मध्ये तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघामध्ये गरज आहे?
नाही, हेल्थ सेंटर बऱ्यापैकी आहेत या एरियामध्ये आणि म्हणजे मूलभूत सुविधा जी असतात ते या मतदारसंघात चांगल्यापैकी आहेत. तर हो, थोडंफार पॉलिसी लेवलवर काम केलं तर बरोबर.
धन्यवाद.